या आपण उत्पत्तीचे पुस्तक अध्याय पंचेचाळीस वचन सात वाचूया या आपण वचन सात पाहू देवाने मला तुमच्या पुढे ह्यासाठी पाठवले की तुमच्या पृथ्वीवर अवशेष ठेवावा महान सुटकेद्वारे तुम्हाला वाचवावे आणि तुमची वंशवृद्धी होऊ द्यावी तर आता तुम्ही नव्हे तर देवाने मला येथे पाठवले मला त्याने फारोच्या बापासमान करू त्याच्या सर्व घरादाराचा स्वामी व सर्व मिसर देशाचा शास्ता करून ठेवले आहे हे ते दृश्य आहे जेव्हा योसेफाने आपल्या भावांना सांगितले की तो त्यांचा भाऊ योसेफ आहे ज्याला मिसर देशात विकण्यात आले होते त्यावेळेस योसेफाचे भाऊ त्याचा द्वेष करत होते आणि त्याला जवळपास जिवे मारले पण सर्वात मोठा भाऊ रुबेन म्हणाला आपण एकाच रक्ताचे आहोत आपण त्याला मारले पाहिजे का अशा प्रकारे योसेफाला मिस्रमध्ये एक गुलाम म्हणून विकण्यात आले होते मिस्रमध्ये त्याने पोटी फर्चा घरात परिश्रमपूर्वक काम केले पण त्याला एका खोट्या कटाद्वारे तुरुंगात टाकण्यात आले कारण की तो पोटीफरच्या पत्नीच्या मोहात पडला नाही खूप त्रास सहन केल्यानंतर तो मिस्रचा शासक बनला योसेफाला जाणवले सर्व इस्रायल लोकांना वाचविण्यासाठी परमेश्वराने मला या प्रकारे मिसर देशात पाठवले त्याचे भाऊ त्याचा द्वेष करत होते त्याला पोटीफरच्या घरी विकण्यात आले जरी त्याने पोटीफरची पत्नी हिच्या मोहाचा प्रतिकार केला तरी देखील त्याला तुरुंगात टाकले गेले त्याला वाटले असेल की हे अन्यायकारक आहे मी परमेश्वरावर विश्वास ठेवतो आणि परमेश्वराच्या इच्छेनुसार जगण्याचा प्रयत्न करतो पण माझ्यासोबत असे का होत आहे ज्यांच्याकडे विश्वास नाही ते कुरकुर -कुर करतील पण योसेफाने कधीही कुरकुर केली नाही सर्व मिसरचा शासक झाल्यानंतर त्याला जाणवले परमेश्वराने मला या दुष्काळाने ग्रस्त असलेल्या कनानातील सर्व इस्राइल लोकांना वाचवण्यासाठी मला सर्वात प्रथम मिसर देशात पाठवले आहे त्याला याची जाणीव होती त्यामुळेच त्याने या वचनामध्ये असे शब्द म्हटले आहेत कधी कधी आपण विचार करू शकतो मी परमेश्वरावर फार प्रामाणिकपणे विश्वास ठेवतो मी इतक्या दुखात आणि त्रासात का आहे असू शकते की आपण त्या क्षणी समजू शकणार नाही पण नंतर आपण जाणीव करू शकते की हे परमेश्वराचे मोठे चित्र आहे शेवटी परमेश्वराकडे मिसर देशात इस्रायल लोकांना समृद्ध करण्याची आणि योसेफाद्वारे त्यांना एक महान राष्ट्र बनविण्याची एक मोठी योजना होती पुढे योसेफाला याची जाणीव झाली म्हणून तो आपल्या भावांचा द्वेष करत नव्हता आणि भावांना देखील बरे वाटले शेवटी जेथे मी आज आहे तेथे मला स्थापित करण्यासाठी परमेश्वराने मला या प्रक्रियेतून जाऊ दिले सर्व लोकांनो कदाचित आता आपल्याला समजणार नाही मात्र नंतर पुढे आपण परमेश्वराच्या महान प्रयोजनाला समजणार जर योसेफ मिसर देशात गेला नसता तर इस्रायल लोक एक राष्ट्र निर्माण करू शकले असते का तुमचे खूप खूप आभार